ही रिसॉर्टची highlight.
Jump jump jump.
So आम्ही जेव्हा आलो तेव्हा प्रेरणा पहिल्यांदा कुठच्या गोष्टीच्या प्रेमात पडली, तर रिसॉर्ट म्हटलं की अट्रॅक्शन काय असं सांगा. तर क्षेत्र पळसदरी, पुण्यनगरी, अक्कलकोट, श्री स्वामी समर्थ मठ. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि परत एकदा कर्जतमधून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आता कर्जत आपलंच म्हणावं लागेल, कारण कर्जतला खूप ऑफन आपण येणार आहोत. आणि आत्ता आपण आहोत ना, ही जी विला आहे आपली, ओके, त्या विलाच्या गॅलरीमध्ये मस्तपैकी उभे आहेत आणि समोर दिसतो तो छानपैकी डोंगर, सह्याद्रीचा डोंगर. आणि एवढं ऑसम वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी कोवळं कोवळं ऊन आमच्या चेहऱ्यावरती येत आहे आणि एकदम फ्रेश वाटतं आहे. मस्त छान झोप लागली आहे. काल रात्री जरा उशिराच झोपलो, पण ठीक आहे, आता उठलो. आणि आज पण दिवसभरात आता बरीचशी कामं आहेत, कारण मेन तर म्हणजे आत्ता आपल्याला इथून जायचं आहे, आता ते आपल्या रिसॉर्टला पण जायचं आहे. ओके, सो मी दाखवणारच आहोत की रिसॉर्टवरती बरीचशी कामं पण अजून चालू आहेत, करायची आहेत. ओके, आणि आपले रिसॉर्ट केवढं मोठं आहे आणि त्याच्यामध्ये काय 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 फॅसिलिटीज येणार आहेत, ओके, तर ते पण आपण सगळं डिस्कस करणार आहोत. सो तिकडे जाऊया, पण त्याच्या आधी जरा बाजूला स्विमिंग पूल आहे समोर, तर जरा स्विमिंग पूलचा पण आनंद घेऊया. बघा, छान असा आपला हा सह्याद्रीचा डोंगर आणि असं कोवळं कोवळं ऊन आणि समोर तुम्हाला दिसते बघा ट्रेन चालली आहे. बघा एक ट्रेन अशी मस्तपैकी, म्हणजे लहानपणी जेव्हा ऐकायचो ना की लोणावळ्याच्या खंडाळ्याच्या घाटातून ट्रेन जाते, त्यावेळी ती अशीच काहीशी जात असेल. तुम्हाला आता अस्पष्ट दिसत असेल कारण थोडंसं धुकं आहे, ओके, तर त्याच्यामुळे. पण ती ती ट्रेन बघा अशी वरती वरती चढते आहे. आता आपण पळसदरीमध्ये होतो आणि इथून मग पुढे घाट चालू होतो, म्हणजे थोडं थोडं ट्रेन क्लाइंब करायला लागते. आणि त्याच्याशिवाय इकडे आली आहे ती Siddhi. Hello Siddhi, hi, how are you? <laughs> आणि हे बघा आपलं स्विमिंग पूल. तर आता या विलाच्या स्विमिंग पूलमध्ये आपण जरा एक छानपैकी जरा डुंबून घेऊया थोडंसं आणि त्यानंतर मग वरती येऊ, फ्रेश होऊ आणि मग पटापट निघू. ॲक्च्युली बरीचशी शॉपिंग पण करायची आहे. ओके, सो जरा बेड घ्यायची आहे आणि जरा मॅट्रेसेस, बेडशीट्स, उषा वगैरे ते पण सगळं भरायचं, कारण आपण कॅपॅसिटी वाढवतोय जरा. ओके, रिनोव्हेट करतोय जरा. जरा आधी स्विमिंग पूलमध्ये डुंबून घेऊया, जास्त वेळ नाही, एक 10-15 मिनटं मस्तपैकी स्विमिंग करायचं आहे. आणि आता वेळ झाली ती स्विमिंग पूलमध्ये जायची. स्विमिंग पूलमध्ये जाण्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे, नेहमीच आपल्याला असं वाटतं पाणी थोडं थंड आहे, पाणी थोडं थंड आहे. ओके, पण ठीक आहे. आता जरा सूर्य जरा वरती येतं तसं तसं पाणी हळूहळू कोमट होत चाललं. तर या जरा एक डुबकी मारून घेऊया मस्तपैकी. आणि इथून तिथपर्यंत 1 2 <laughs> 3. बघा मस्त एवढंच खोल आहे छानपैकी. One more round. Swimming पूलमध्ये असं एक राऊंड मारला ना तरी एवढं फ्रेश वाटायला लागतं ना, वा. असं मस्तपैकी सूर्य, व्हिटॅमिन डी ना प्रेरणा, सूर्याची अशी कोळी कोळी ऊन घेतल्यावरती आपल्याला व्हिटॅमिन डी पण मिळतं.
Vitamin D.
सो जरा आता जरा आम्ही पण फ्रेश होतो मस्तपैकी स्विमिंग करून आणि मग आपल्याला जायचं आहे जसं तुम्हाला बोललो शॉपिंगला आणि त्यानंतर मग बरंचसं डिस्कशन करायचं आहे. सो आता वेळ झाली तर आपल्या विलाला बाय बाय बोलायची आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची, म्हणजे थोडी शॉपिंग करायची आहे. मग आपण राधा रिसॉर्टला जाणार होतो आणि तिकडून मग आपण सोनगिरीला पण आपण जाणार आहोत आजच. ओके, मी सोनगिरी पण आज तुम्हाला दाखवेन, नाही तर उद्याचा दिवस पण आहोत इथे. ओके, तर त्यावेळी तर आपला जो नवीन रिसॉर्ट आहे सोनगिरी, त्याचं तुम्हाला डिटेलमध्ये दाखवेन. आणि या विलाचं जरी तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर 3 BHK villa, जसं मी तुम्हाला सांगितलं, 8 to 15ची कॅपॅसिटी आहे आणि वीकडेज वीकेंड मिळून. तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तुम्ही कॉल आणि व्हॉट्सअप करून तुम्ही हा बुक करू शकता विला. प्रायव्हेट विला तुमचाच राहणार पूर्णपणे, तुम्हाला मस्तपैकी रिलॅक्स प्रायव्हेटली एन्जॉय करता येईल. तर आता निघूया प्रेरणा, पहिल्यांदा आपण जाऊया ते स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला.
येस, दर्शन.
बाजूलाच आहे, बंगल्याच्या जस्ट समोरच इथेच मंदिर दिसतंय. ओके, आता इथे जाऊन आपण दर्शन घेऊया स्वामी समर्थांचं. बघा तिकडे समोरच आपला बंगलो आहे आणि याच्या इथेच एकदम अपोजिटला श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ. तर या दर्शन घेऊया आणि मग पुढच्या कामाला लागूया आपल्या. सो असा एकदम शांत असा परिसर आहे. आणि आता आम्ही आलो ते आमचा ब्रेकफास्ट करायला, पण ब्रेकफास्ट करायला ओनियन उत्तप्पा मागवला, तर ओनियन उत्तप्पा बघा, साईज बघा फक्त तुम्ही.
डाएटमध्ये एवढं नाही चालणार.
तेच इकडे माझा राव मसाला डोसा पण बघा, भला मोठा आहे. ओके, तर आमचं मला वाटतं लंच आता याच्यातच झालाच जमा आहे. नंतर लंचमध्ये काहीतरी लाईट लाईट खाऊ आपण. हा प्रेरणा, प्रेरणा तर वाटतं लंचच स्किप करेल एवढा खाल्ल्यावर.
सलाड.
सलाड बस. सो गेलो थोडी शॉपिंग करायला, शॉपिंग करून बघून आलोय, अजून फायनल नाही केलंय की कुठून घ्यायचं. मे बी आम्ही काही गोष्टी उल्हासनगरवरून पण मागू, काही कर्जतमधून घेऊ. कर्जतमध्ये पण बहुतेक गोष्टी तर मिळतात ज्या ज्या रिसॉर्टला लागतात ते. ओके, आणि आता आपण आलोय ते राधाई रिसॉर्टमध्ये. जसं मी तुम्हाला म्हटलं की राधाई रिसॉर्ट पण आपल्या हॅटर्सच आहे, तर त्याच्यामुळे त्याचं पण बुकिंग आता आपल्याकडे असणार आहे. तर जर तुम्हाला आपला राधाई रिसॉर्ट दाखवतो. सो राधाई रिसॉर्टचं सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजे ना, हे बघा ही नदी, ही आपली उल्हास नदी आहे. उल्हास नदीच्या काठावरतीच आपलं हे राधाई रिसॉर्ट आहे. बघा इथे प्रेरणा मस्तपैकी बसली आहे. या ज्या दोन रूम्स आहेत ना, या एकदम सुपर्ब आहेत. बघा इकडच्या दोन रूम्स आणि यांना डायरेक्ट एक्सेस आहे नदीचा. म्हणजे तुम्ही संध्याकाळी वगैरे नदीच्या समोर बसून तुम्ही मस्तपैकी तुमचा family time, personal time enjoy करू शकता. आणि त्याच्याशिवाय बघा इथेच मस्तपैकी झोपण्याची पण व्यवस्था आहे. इथेच वॉशरूम आहेत, वॉशरूम नंबर 1, वॉशरूम नंबर 2. आणि बघा इथे जवळजवळ बघा इथे 3 जण, 3 6, 3 3 9, 11 12, 10 11. ओके, 10-11 जण आरामात कम्फर्टेबली या रूममध्ये झोपू शकतात. आता मी लॅपटॉप लावलाय, वायफाय वरती थोडं काम चालू आहे. ओके, आणि तशीच इकडे पण एक रूम आहे सिमिलर. जर तुम्ही इथून बाहेर पडलात तर बघा इथे समोर पण रूम्स आहेत. ओके, जर तुम्ही एक छोटी फॅमिली येत आहे किंवा कपल येत आहे, ओके, तर यासाठी बघा इकडे समोर रूम आहेत आणि इकडे एक मोठी डॉर्मेटरी आहे. ओके, जिथे मी आणि माझे कझिन्स आलेलो, तर आम्ही बरेच जण होतो ॲक्च्युली, 15-16 जण होतो, तर ते आम्ही इकडेच राहिलेलो या रूममध्ये. आणि इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी व्यवस्था आहे आणि एकदम प्रॉपर गेटेड कम्युनिटी आहे. ते बघा एक छानसं मंदिर पण आहे. आणि जसं तुम्हाला बोललो की रिसॉर्ट म्हटलं की अट्रॅक्शन काय असं सांगा तर स्विमिंग पूल. तर बऱ्यापैकी चांगला मोठा असा स्विमिंग पूल आहे बघा. हा बघा, तर मजा आली जेव्हा मी माझ्या कझिन बरोबर आलेलो तेव्हा. छानपैकी रेन डान्सची पण सोय आहे. आणि याचं सगळ्यात मोठं ॲडव्हान्टेज म्हणजे खूप मोठा प्रेमायसेस आहेत, म्हणजे इथे तुम्ही लग्न पण करू शकता. ओके, लग्न करण्यासाठी पण कसं राहण्याची पण बऱ्यापैकी मोठी कॅपॅसिटी आहे. इकडे आपला किचन आहे आणि इकडे जेवण सर्व करतात.
ते फंक्शन्स होतात वेगवेगळी. म्हणजे तुम्ही एक छोटासा लग्न किंवा छोटीशी इव्हेंट वगैरे करायची असेल तुम्हाला, ओके, तरी तुम्ही आरामात करू शकता. छोटं काय भलं मोठं. आणि इकडे खेळायला वगैरे पण अँपल स्पेस आहे. इकडे मस्त झोपायला लावून ठेवलं. मी आणि कझिन आलेलो तेव्हा आम्ही इकडेच बसलेलो पार्टी करत. ओके, आणि तुम्हाला क्रिकेट खेळायचं आहे, बॅडमिंटन खेळायचं आहे, पावसाळ्यात जर तुम्ही इथे येताय तर पावसाळ्याचा माहोल काहीतरी वेगळाच असतो. आता जे डोंगर ब्राऊन ब्राऊन दिसतात ना, ते सगळे एकदम ग्रीन ग्रीन होतात. त्या समोरच्या डोंगरावरती मस्तपैकी सगळे हिरवेगार असतात आणि त्याचबरोबर मस्तपैकी सगळे झरे असतात छानपैकी. आणि हे बघा ना, आता झाडं आहेत त्याच्यामुळे मस्त सावली वगैरे पण आहे दुपारची. जरी तुम्ही इथे आलात तरी मस्त छान रिलॅक्स करू शकता. इथे पण झोपायला लावून ठेवलेले आहेत, ओके, बसून लहान मुलांना खेळण्यासाठी. सो हा पण एक मोठा रिसॉर्ट आहे आपल्याकडे. ओके, सो जर तुमचा मोठा ग्रुप असेल तर तुम्हाला या रिसॉर्टमध्ये तुम्ही बुकिंग करू शकता. आणि सोनगिरी फार्म हाऊस कर्जत जे आपलं रिसॉर्ट आहे, ते रिसॉर्ट आहे ते आम्ही मोस्टली ना प्रायव्हेट देण्याचाच प्रयत्न करणार आहोत. कारण एक 15 ते 20 जण जरी आले तरी मोस्ट प्रॉब्ली आम्ही प्रायव्हेटच देऊन टाकू. म्हणजे पूर्णच्या पूर्ण 1 एकरचा प्रिमायसेस तुम्हालाच मिळून जाईल आणि त्याच्यामध्ये स्विमिंग पूल आणि तुम्ही मस्तपैकी रिलॅक्स एन्जॉय करू शकता. त्याची कॅपॅसिटी 25 पर्यंत आहे, 25 जण आरामात होऊ शकतात. मला असं वाटतं जनरली जेव्हा ग्रुप बनतो मुलांचा किंवा फॅमिलीचा, तो एक 15 ते 20 जणांचा बनतो. सो तेवढं त्याच्यासाठी तो एकदम आयडियल आहे आपला. तर तिकडे आपण जाणारच आहोत. तिथे जर आता कामं चालली आहेत सगळी, की कसं आहे की आता जसं मला बोललो की तो रॉ होता आणि आता माझे जे पार्टनर आहेत ते पण एकदम प्रोफेशनल आहेत. ते आता बघितलं तुम्ही, ते मल्टिपल रिसॉर्ट हँडल करतायत, विलाज आहेत त्यांच्याकडे. तर त्याच्यामुळे आम्ही बऱ्याचशा इम्प्रुव्हमेंट करतोय. म्हणजे गिझर, AC म्हणा, त्याच्यानंतर बेड टाकतोय. आधी बेड नव्हते, आधी म्हणजे 2च बेड होतात आणि जे सिंगल बेड असतात ते 4 आहे टाकतोय अजून. त्यानंतर मग मॅट्रेसेस आणतोय अजून. त्यानंतर मग सगळे बेडशीट चेंज करतोय, लाईटिंग अजून वाढवतोय भरपूर. ओके, कारण आपल्याकडे सोनगिरीमध्ये जर तुम्ही काल ग्लिम्समध्ये बघितलं असेल तर भरपूर मोठा एरिया आहे. ओके, म्हणजे क्रिकेट खेळण्यासाठी भरपूर खेळू शकता, तिथे टर्फ पण बनू शकतो, एवढा मोठा एरिया आहे. तर त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी करता येण्यासारख्या आहेत, त्याच्यावरती काम चालू आहे. आता हळूहळू एक एक इम्प्लिमेंट करत जाऊ. ओके, आपला बऱ्याच वर्ष काढायची आहे ना आपल्याला तिकडे, त्याच्यामुळे पण आता जेव्हा आपण स्टार्ट करणार आहोत 1 एप्रिलपासून, तर त्याच्या आधी पण आम्ही बुकिंग घेऊ शकतो. कारण कसं आहे की ऑलरेडी रनिंग रिसॉर्ट आहे, त्याच्यामुळे कसं सगळ्या सुखसुविधा आहेत, पण आम्ही ते अजून बेटर करतोय. सो कसं आहे की पहिलंच आपलं रिसॉर्ट आहे, आतापर्यंत आपण विलामध्ये होतो किंवा होमस्टेमध्ये होतो. सो कर्जतमध्ये जर आपण रिसॉर्ट स्टार्ट करतोय तर सगळ्या फॅसिलिटीज पण आपण दिल्या पाहिजेत, सगळ्या अम्युनिटीज पण दिल्या पाहिजेत. म्हणजे इव्हन आता कसं खेळण्याची वगैरे तिकडे जास्त साधनं अवेलेबल नव्हती, म्हणजे क्रिकेट म्हणा, बॅडमिंटन म्हणा, व्हॉलीबॉल म्हणा, तर ते अरेंज करतोय. नंतर मग डार्टचा गेम म्हणा, नंतर शूटिंगचा म्हणा, आणि लहान मुलांसाठी पण बऱ्याच गोष्टी बघतो. तर सगळ्याची अरेंजमेंट चालू आहे. तर तेच सगळे आता लॅपटॉपवर बसून, हा म्युझिक सिस्टीम बघा, ते डिस्कशन चालू आहे. म्युझिक सिस्टम एक चांगली फंक्शनल तिथे असली की असं मस्तपैकी म्युझिक आणि सिस्टीम आणि कॅरिओके आपल्याला ते आपल्याला बाबांकडून मिळून जाईल. <laughs> तर ते आपण फक्त घेऊन यावं लागेल एकदा. ओके, तर ते सगळ्या गोष्टी चालू आहेत. थोडा वेळ लागेल. आता आज तारीख किती मिळणार आणि आज 19 तारीख आहे. तो बाय the time तुम्ही हा व्हिडिओ बघाल तर मला असं वाटतं एक 22 एक तारीख, 21-22 तारीख उजाडलेली असेल. त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मार्गी लागलेल्या असतील आणि मार्ग लागत राहतील. ओके, सो असं वाटतं या मंथ एंडपर्यंत म्हणजे मार्च एंडपर्यंत सगळ्या गोष्टी एकदम स्मूथ होऊन जातील. की कलरिंगचं वगैरे पण काम चालू आहे, थोडं स्विमिंग पूलचं टचअपचं काम होतं ते पण चालू होतं, सगळीच बरीच कामं चालू होती. ओके, तर ती या मंथ एंडपर्यंत सगळं कंप्लीट होईल आणि 1 एप्रिलपासून आपलं एकदम प्रॉपर चालू होईल. आपण त्याच्याआधी पण तुम्हाला बुकिंग करायची असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता. आता पण रनिंग कंडिशनमधला रिसॉर्ट आहे. तिकडे ऑलरेडी म्हणजे जवळजवळ 4-5 वर्षापासून रिसॉर्ट चालू आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. आपण जाणार आहोत तिकडे सोनगिरीला. जरा आपली कामं संपूया आणि नंतर जेवून घेऊया आणि मग सोनगिरीला जाऊया. आता वेळ झाली तर आपल्या रिसॉर्टला जायची, म्हणजे सोनगिरीला. ओके, तर या जरा पटकन पूजा करून घेऊया, नारळ ठेवूया. जास्त काय मोठी पूजा नाही करत आहे, पण बेसिक बेसिक आपलं जे देवाचं आहे तर ते आपण करूया. चला नारळ ठेवायला जाऊया आपण सोनगिरीला आणि तुम्हाला थोडं थोडं दाखवतो, डिटेलमध्ये मी दाखवणार आहे, पूर्ण डेडिकेटेड व्हिडिओज बनवणार आहे, पण पटकन जाऊन येऊया. चला. सो बघा, आम्ही नारळ तर ठेवला आता. ओके, आणि छोटीशी पूजा पण करून झालेली आहे. तोपर्यंत प्रेरणाला इथे एक डॉगी भेटलाय. हा बघा, <laughs> ब्लॅक अँड व्हाईट. सो आम्ही जिथे जातो तिथे आम्हाला एक एक डॉगी मिळत राहतो. तर आता हा नवीन doggy, black and white. Okay, आणि तुम्हाला थोडंसं आता रिसॉर्ट दाखवतो. बाकी मी तुम्हाला उद्या डिटेलमध्ये, सकाळी मी इथे येणार आहे आणि त्यावेळी मी एकदम डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये रिसॉर्ट दाखवणारच आहे. पण रिसॉर्टची ना सगळ्यात मोठी हायलाईट दाखवतो. ही रिसॉर्टची Highlight.
Good boy. Jump jump jump.
<laughs> हो बघा, बेसिकली इकडे दोन मोठ्या रूम आहेत, म्हणजे हॉल आहेत असं म्हणू शकता तुम्ही. तर इथे आरामात लोक राहू शकतात आणि त्याच्याशिवाय इथे छान असं लॉन आहे. आणि इथून तुम्ही आलात ना, ओके, की इथे अजून एक रूम आहे. पण ॲक्च्युली आम्ही दोन ग्रुपमध्ये देऊ शकतो, पण आयडियल आम्ही नाही देणार आहोत. जसं तुम्हाला बोललो की आमचा तरी प्लॅन आहे की सेन्स याची कॅपॅसिटी एक 20ची कॅपॅसिटी आहे, सो जरी 15 जण तरी झाले ना तरी आम्ही हा पूर्णच्या पूर्ण आपला हा 1 एकरचा लँड पार्सल आहे, तर ते पूर्णच्या पूर्ण आम्ही प्रायव्हेटमध्येच देणार आहोत. सो इथे पण एक रूम आहे, तुम्हाला रूम मी ओपन करून दाखवेन आणि बाकी सगळ्या गोष्टी. आता जरा स्विमिंग पूल आम्हाला थोडा साफ करून घ्यायचा, कारण आम्ही तर हे स्विमिंग पूलचं काम करून घेतलं आहे. बघा तुम्ही बघू शकता इथे जरा लाद्या वगैरे बसवल्यात आता आपण. आता इथे पण स्पेस आहे, तर या स्पेसचा पण आपण युटिलाइज करण्याचा प्लॅन करतोय. आणि इथे हे सगळं आपला पार्किंग एरिया. ओके, आता तिकडची साफसफाई थोडी झालेली आहे. ओके, इकडची साफसफाई चालू आहे. ओके, पण सगळ्या मी अपडेट देईन तुम्हाला की काय काय करणार आहोत आपण. आणि तिकडची पण साफसफाई बाकी आहे. खूप मोठं लँड पार्सल आहे, त्याच्यामुळे डेव्हलपमेंट करायला खूपच छान आहे आपलं. बाकी आपलं स्विमिंग पूल पण बऱ्यापैकी मोठा आहे. बघा पाणी बघा एकदम मस्त चकचकीत. ते अजून थोडं आपण साफ करून घेऊ. आणि याचे हायलाईट म्हणाला तर ही आहे. बघा तुम्ही फक्त वरती आलात की तुम्ही बघू शकता. आणि येस, तुम्ही व्हिडिओ बघताय तर नंबर आहे, तर तुम्ही बुकिंग घेऊ शकता, कारण रनिंग आहे. इथे आम्ही थोडं स्टोरेज स्पेस बनवला, त्याला बंद करून घ्यायचं आहे. कामं ऑलरेडी आम्ही चालू केलेली. आणि हायलाईट म्हणाल तर बघा हा असा आपला वरचा एरिया, मचाण मचाण म्हणू शकता तुम्ही. आणि या मचाणवरतून स्पेशली पावसाळ्यामध्ये एवढा भारी वाटेल ना. आणि तुम्ही बघू शकता इथे पावसाळ्यामध्ये शेती असणार आहे. ओके, तिकडे पलीकडे नदी आहे. हे बघा ती गाडी जाते ना, त्याच्या अलीकडे या साईडला हे बघा इथे दिसत असेल तर तुम्हाला, तर इथे नदी आहे. इथे मस्तपैकी भातशेती होते, त्यामुळे सगळं एकदम हिरवंगार होणार पावसाळ्यात. आणि बेस्ट म्हणजे काय तर बघा सह्याद्री. सो आम्ही जेव्हा आलो तेव्हा प्रेरणा पहिल्यांदा कुठच्या गोष्टीच्या प्रेमात पडली तर हा जो व्ह्यू आहे ना त्याच्या, कारण पावसाळ्यामध्ये तर हा व्ह्यू, सगळी ग्रीनरी, कारण हा इथे समोरच आहे हा सोनगिरी फोर्ट आहे. ओके, तर त्याचा आम्ही ट्रेक पण करू. आता तर नाही होणार कारण आता गरमी आहे. ओके, सो सोनगिरी फोर्टचा पण ट्रेक प्लॅन करू. आणि त्यानंतर मग इथूनच इथे ह्या इथे एक वॉटरफॉल आहे, इथे एक वॉटरफॉल आहे. ओके, तिथे एक वॉटरफॉल आहे. सो इथे 3-4 वॉटरफॉल आहेत, म्हणजे तुम्ही इथे आलात तर मस्तपैकी वॉटरफॉलला पण जाऊ शकता. ओके, सो एक 15 ते 20 जणांची आपली कॅपॅसिटी आहे. ओके, आणि जसं तुम्हाला बोललो की we are planning to give it private. नंतर आम्ही हे पण पॅक करून घ्यायचा प्लॅन करतोय, म्हणजे मुव्हेबल असतात ना, म्हणजे इकडे आपण हे टाकतो ते रेलिंगसारखं, ते आपण बंद ऑन ऑफ करू शकतो. म्हणजे उद्या पावसाळ्यात पण तुम्ही इकडे बसू शकता. काही जण इथे एक बेड पण आहे, तुम्हाला झोपायचं असेल ना तर इथे मस्त झोपू पण शकता, कारण इथे एवढी मस्त हवा असते ना, त्यामुळे छानच वाटतं एकदम. ओके, सो ओव्हरऑल तुम्हाला दाखवतोय, काम बाकी आहे. ओके, सो म्हणून मी तुम्हाला इन डिटेलमध्ये नाही दाखवत आहे. तिकडची पण तिथपर्यंत आपला प्रेमायसेस आहे, अजून थोडं कापड लावायचं बाकी आहे. तिकडे जे पोल पडलेले ते पोल आपण लावून घेऊ, नंतर ग्रीन कापड मारून आपला एरिया पण क्लीन करू, नंतर मग हे पण सगळं सपाट करून घ्यायचं आपल्याला. ओके, झाडांना आपण रेग्युलर पाणी वगैरे घालणार आहोत, थोडी नवीन झाडं वगैरे लावू साईड साईडने, शोभेची फुलझाडं वगैरे, आणि एकदम मग सगळं एकदम क्लीन झालं की मग अजूनच शोभा येईल आपल्या रिसॉर्टला. बाकी रिसॉर्ट बद्दल इन डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवेनच. आणि पावसाळ्यामध्ये तर मजाच येणार आहे. बाकी कोण सोडा, मी आणि प्रेरणाच येऊन राहू इकडे. म्हणजे ही जी जागा आहे याच्या खालतीच एक रूम आहे आणि इकडे आणि तिकडे आपण पर्यटकांना तर देऊ शकतोच कधी पण. ओके, सो याच्या मागेच किचन वगैरे आहे. ओव्हरऑल मी तुम्हाला ते सगळं दाखवतो. ओके, पण कसं वाटलं आपला रिसॉर्ट कमेंट करून मला नक्की सांगा. आणि बाकी 10 दिवसात रेडी होईल. ओके, आमचे पार्टनर आहेत ते पण एक फुल ऍक्टिव्ह माणूस आहेत आणि त्यांना ऑलरेडी एक्सपिरियन्स आहे. ओके, सो असं नाही आहे, कारण मला असं नेहमीच असं वाटतं की कोणतरी सिनियर व्यक्ती आहे, त्याचा एक्सपिरियन्स आहे, तर त्याचा आपण यूज केला पाहिजे. आणि त्याच्यामुळे तेच सगळं आपलं रेडी करतील. आता आम्हाला शॉपिंगला पण जायचं आहे क्रॉफर्ड मार्केटला, बऱ्याच जे लाईटिंग वगैरे आहेत, पण आम्ही काय प्लॅन करतोय की आपला एवढा मोठा प्रेमायसेस आहेत ना, तर आम्ही इथे भरपूर सोलार लाईट्सच लावून टाकणार आहोत. म्हणजे उद्या इथे तुम्ही आलात तर तुम्हाला भरपूर लाईट्स दिसतील रात्रीच्या, त्यामुळे अजिबात काय भीती वगैरे वाटणार नाही. ओके, आणि तसं काही भीती वाटण्यासारखं नाहीच आहे. तुम्ही बघू शकता इथे बाजूलाच मोठं असं गाव आहे, नेवाळी गाव, आणि इथे बाजूला अजून एक रिसॉर्ट आहे, इथे पण एक रिसॉर्ट आहे. आणि ऍक्च्युली इथे एक कॅम्पिंगचं पण आहे, एक मोठे पॉलिटिशियन आहे तर त्यांचं एक मोठं रिसॉर्ट पण आहे तिकडे, मी नाव आता घेत नाही, आता त्यांचं चालू होईल ते पण, त्यांचं पण काम चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्टेशन पासून आहे ना खूप जवळ आहे. ओके, म्हणजे आता जरा एक ब्रिजचं काम चालू आहे म्हणून त्याच्यामुळे एक 8 किलोमीटर आहे, पण ज्यावेळी ते ब्रिजचं काम संपेल तर त्यावेळी मला असं वाटतं एक 4 ते 5 किलोमीटर कर्जत स्टेशन पासून, म्हणजे तुम्ही हाकेच्या अंतरावरती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे रिक्षावाल्यांना वगैरे. त्यामुळे कसं तुम्ही 10-15 मिनिटामध्ये, 10 मिनिटामध्येच ॲक्च्युली 10 मिनिटं पण लागणार नाही टेक्निकली, तर तुम्ही कर्जत स्टेशनवरून इथे पोहोचू शकता. तर ते पण त्याचा पण आम्ही विचार केला की प्रत्येक जण काय कारने येत नाही, त्याच्यामुळे कर्जत रेल्वे स्टेशनपासून 10 मिनिटात जर ते रिसॉर्टवरती येत आहे तर नथिंग लाईक it. बाकी छोटी मोठी कामं आहेत तर ती आम्ही आता लवकरच करून घेऊ, सगळी साफसफाई वगैरे एक 8 दिवसाचं काम आहे. आणि बाय the time तुम्ही जो व्हिडिओ बघताय तुम्हाला एप्रिलमध्ये, मेमध्ये, जून, जुलै जसं बुकिंग करायचं आहे, स्क्रीनवरती नंबर दिसतो, तुम्ही कॉल आणि व्हॉट्सअप करून बुकिंग घेऊ शकता. बाकी मी उद्या तुम्हाला इन डिटेलमध्ये आपला सगळं दाखवणार आहे, तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही परत एकदा निघतो राधाईला जायला. आणि आता वेळ झाली ती जेवायची. आणि बघा इकडे मस्तपैकी आपल्याकडे चिकन आहे, इकडे मस्तपैकी डाळ, राईस, चपाती आणि प्रेरणासाठी सलाड. पण प्रेरणा आता बोलते, प्रेरणा आता जेवणार. ओके, प्रेरणाला भूक लागली, डाएटचा वगैरे कंटाळा आला तिला.
नाही नाही, असं काय नाही, डाएटमध्ये थोडंसं चिकन प्रोटीन चालतं.
चालतं प्रोटीन. ओके, सो आता या फटाफट जेवून घेऊया. So it's time to go to another place in Karjat. एका नवीन रिसॉर्टकडे चाललो आहे, कॉम्पॅक्ट रिसॉर्ट आहे. आज त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं तर तिकडे जाऊन आज रिलॅक्स करायचं आहे आणि त्याच्याबद्दल पण मी ब्लॉग नक्कीच बनवेन. पण ओव्हरऑल जर तुम्हाला आयडिया आली असेल, ज्या कर्जतमध्ये आपण जसं ऑपरेट करतोय आता, आपल्याकडे 2 रिसॉर्ट आणि 2 विला आहेत. एक 3 BHK villa आहे, एक 4 BHK villa आहे. एक रिसॉर्ट आहे याची जवळजवळ एक 40-45ची कॅपॅसिटी आहे राधाई रिसॉर्टची आणि एक आपला स्वतःचा रिसॉर्ट आहे सोनगिरी रिसॉर्ट. ओके, तर त्याची एक 20ची कॅपॅसिटी आहे. ओके, आणि 15 जण असली तरी आपण ते प्रायव्हेट देणार आहोत. आणि म्हणजे ॲक्च्युली मी विलाच बघत होतो, पण ॲक्च्युली रिसॉर्ट मिळालं आणि रिसॉर्टच्या आम्ही प्रेमात पडलो. कारण झालं कसं, तो समोर सोनगिरी फोर्ट, बाजूला नदी, शेत आणि वातावरण तर एवढं ऑसम आहे ना, आणि त्याच्यावरचा जो मचाण, तर त्याच्यावरती एवढी छान हवा असते ना, तर एकदमच ऑसम वाटतं. आणि त्याच्यामुळेच म्हटलं आम्ही आपण हे रिसॉर्टच घेऊया चालवायला आणि ऑलमोस्ट त्याच कॉस्टमध्ये आम्हाला मिळत होतं आणि आम्ही प्रायव्हेटच देणार आहोत मोस्टली तरी. आम्ही म्हणजे असं दोन ग्रुप मिक्स करून देणार नाही, कारण बघा एक 15 ते 20 जणांचे ग्रुप जनरली आजकाल फिरायला जातात आणि कॉस्टिंगमध्ये आपण थोडं ऍडजस्टमेंट वगैरे करू आणि त्या अनुषंगाने प्रायव्हेट देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे एखाद्या विलामध्ये राहतात तसं तुम्ही 1 एकरचं आपलं जे पूर्ण लँड पार्सल आहे तिकडे तुम्ही वेगवेगळे गेम खेळू शकता, ऍक्टिव्हिटी करू शकता. क्रिकेट म्हणा, तुम्ही बॅडमिंटन म्हणा, तुम्ही व्हॉलीबॉल म्हणा, तुम्ही खेळा, वेगवेगळे इंडोर गेम्स खेळा किंवा स्विमिंग पूल तर आहेच आणि राहण्यासाठी भरपूर मोठी जागा आहे, मस्तपैकी रात्री रिलॅक्स करण्यासाठी मचाण आहे. सो तसा काहीसा प्लॅन आहे. बाकी डिटेल व्हिडिओ मी बनवणार आहे, पण तो उद्या. आता आपण चाललोय ना ते एका वेगळ्या रिसॉर्टकडे, भोईर फार्म म्हणून आहे. ओके, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला एका नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. तर आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.